अनंत टी आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गूळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
मुंबई गोवा महामार्गावरील गडनदी पुलावर भरधाव वेगानं जाणाऱ्या ट्रकनं हळवल फाटा इथं ट्रकनं दुचाकीला 25 ते 30 फूट फरफटत नेलं. त्यानंतर ट्रक थांबवून ट्रकचालक पसार झाला. रात्री 8:15च्या सुमारास ही घटना घडली. यात 10 वर्षाचा मुलगा दक्ष जाधव, त्याची आई सोनाली जाधव गंभीर जखमी झाल्या. घटनेचं वृत्त समजताच कणकवलीकरांनी गडनदी पुलावर गर्दी केली होती. मुंबई गोवा महामार्ग रोखून धरलेला होता. यात वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या.
आम्हाला स्पीड ब्रेकर पाहिजे. काय नाही, सावंत साहेब करतायत ते बरोबर आहे.
तुम्ही साहेब साळुंकेला बोलवा, यादव नसतील तर साळुंके करतील.
प्राण आमचे जात आहेत आणि तुमचं पोलिसांचं रिपोर्टिंग ठीक नाही. तुम्ही सुद्धा आमची आचारसंहिता आहात ना, तुमचे एक बघताय ना, मग हे बरोबर नाही तुम्ही करताय. तुमचा रिपोर्ट गेल्या 2 वर्षात 7-8 माणसं मेली, तुम्ही काय रिपोर्टिंग करता? काय तुमचं तरी पाहिजे ना, पोलिसांचा रिपोर्ट चांगला केला पाहिजे.
मला गाडी आठवड्यात 15 दिवसात एक पलटी होत असं.
मग परवा 8-10 दिवस झाले नाहीयेत ते 2 माणसं, मग 2 तारखेला, 2 तारखेला, 2 तारखेला,
8 दिवसात 15 दिवसात एक गाडी पलटी या. तो बाहेरचो कोण मेलो काय जगलो तर आमका माहित नसता.
हा 2 तारखेला मरक नाही तो अर्धो मेलो झालो.
बरोबर, तो पण म्हणजे काय दरवर्षी मग काहीतरी मार्ग काढा ना तुम्ही जरा.
मग रात्री 2:30 वाजता आम्ही आलो तिथे.
तुम्ही साहेब हो, आताची घडी घालून का होणार नाही. तुम्ही फोन फिरवा,
मी आता फोन लावलेला आहे.
नाही ना, पोलिसांचं काम सरळ नाही.
चर्चा करत तर इथे कोण हलणार नाही.
मी आता फोन लावलेला आहे, त्यांचा फोन मला आलेला होता.
बरोबर आहे, पोलिसांचं काम म्हणजे पोलीस ते चोराक सपोर्ट करतात. आता माझ्या चोर ते गाडी घेऊन ड्रायव्हर घेऊन गेले, कशा घेऊन गेले?
काय बोलले तर सपोर्ट काय
ते नाही म्हटलं तरी उतरला 4 तरी स्पीड ब्रेकर आहेत. असंच असंच राजा एकच बघा ना, आपण आता राजापूरला जातो, घातल्या ना, म्हणजे बघायचं काय विषय येत नाही ना, मग तिथे घातलं तरी हात तोच हायवे आहे.
मेन म्हणजे उतरायला
ऐक रे बाळा, त्या तिथे घातलेत म्हणजे इथे घालता येणारच आहे. तो कोण हायवेला माधुरचोत सांगत असेल त्याला विचारा ना, मग तिथे घालतो मग इथे का नाही घालत? कशाला चर्चा करताय साहेब? तिथे आता तुम्ही हायवेने जाते वेळी विचारा ना तुमच्या पोलिसांना, सगळीकडे घातले त्यांनी म्हणजे ते घालता येत आहे, बरोबर. दुसरी गोष्ट, लाईट सगळी लागली पाहिजे आणि हायमास.
हो, हायमास नाही, पद्धती सगळे पद्धतीत मंजूर आहेत.
सगळे पद्धती आणि हायमास
हायमास फक्त मंजूर नाही आहे त्यांच्याकडे, तो मंजूर लगेच झाला पाहिजे अर्जंट.
हायमास एक आणि लाईटी जर लागले ना पूर्ण तर लक्षात येईल. उजेडामुळे टर्न लक्षात काय कायच नाही, कायच नाही. आठवड्याची त्या विलासच्या घराच्या पुढेपर्यंत लाईट लागली ना तर आणि परत तसेच एक गाडी आठवड्यात.
आठवड्यात एक गाडी होणार. ते सगळे बाहेरची गाडी असतात उचलतात.
नाही, लाईट.
आता सध्या दवाखान्यात आहे. तर आमचं म्हणणं असं आहे, वारंवार होत असल्यामुळे आमचं हायवेच्या जे कोण अधिकारी असतील किंवा पोलीस अधिकारी असतील तर त्यांनी इथे स्पीड ब्रेकर घालावा. ही गेली जवळजवळ 2-2.5 वर्ष आमची मागणी आहे, पण याचा काय निर्णय होत नाही किंवा याचा निर्णय लागत नाही आहे. तर आम्ही त्याच्यासाठी आता इथे रस्त्यावर आंदोलनासाठी बसलो. जोपर्यंत इथे स्पीड ब्रेकरचा आम्हाला शब्द देत नाही किंवा घालत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.